मराठी भाषा वाचवा मोहीम ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आशा करते की तुम्ही आणि तुमचे कुटुंब छान सुदृढ आणि आनंदित आहात आणि तुम्ही सगळे आपले आयुष्य अगदी मजेत आणि उत्तमपणे जगत पुढे जात आहात. हा फक्त एक चॅनल नसून प्रत्येक Marathi माणसासाठी एक कुटुंब आहे आणि तुम्ही या कुटुंबाचे सदस्य आहात, ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यासाठी मी तुमचे खूप आभारी आहे. हा चॅनल पुढे नेण्यासाठी तुमचे योगदान खूप मोठे आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आजच्या कथेला सुरुवात करूया. सुषमा, आज सिनेमा बघायला जाऊ ग, येशील ना? मोना म्हणाली. मी न यायला काय झालं? जरा आदूच्या पाळण्या घरात फोन करून उशिरा येणार म्हणून कळवते, झालं. स्वयंपाक आमची वंदूताई करून गेली असणार. वंदूमुळे मला स्वयंपाकघरात जास्त लक्ष घालावं लागत नाही. हल्ली तर डब्याच्या भाजीचीही तयारी करून ठेवायला सांगितलंय तिला. चार पैसे जास्त दिले की झालं. पण आज तुला वेळ कसा? आज परत एखादं स्थळ येणार आहे वाटतं तुझ्या नणंदेला बघायला. अगं हो गं, हे कितवं? हे आठवं तरी असेल. पहिल्या दोन एक बैठकीत मीही रस घेतला, पण श्यामलला दोन्ही स्थळांकडून नकार आल्यावर माझाही इंटरेस्ट गेला. परीक्षेसारखं ते धीरगंभीर वातावरण, थोडीशी जाळलेली, कोणत्याही प्रकारचा फॅशन सेन्स नसलेली श्यामला त्या बैठकीत मेणाच्या पुतळ्यासारखी चारेक मिनटं बसते. पायाच्या नखाने फरशी पोखरू पाहते. एक गातागडा सोडला तर बाई सगळ्यात मंद. माझ्या सासऱ्यांची नोकरी सुटली तेव्हा घर चालवण्यासाठी हिने कॉलेज सोडलं आणि नोकरी केली, गाण्याचं शिक्षण घेतलं. हे माझ्या नवऱ्याकडून हजारदा ऐकून कान अगदी किटलेत माझे. ते जाऊ दे. ही सुषमा, आज बॉस लवकर गेला ग.
असेल काहीतरी काम. तोही यौवनात आहे ग सध्या. कुठेतरी स्थळ बघावयास गेला असेल. बाकी दिसतो चिकना हं, पण पक्का खडूस. नाकावरची माशी हलत नाही त्याच्या. आज मी एवढा छान लखनवी ड्रेस घातला. डिटेक्शन देताना पाहिलं सुद्धा नाही माझ्याकडे. आधीचा बॉस एजेड असला तरी बरा होता. चॉईस होती त्याला, सौंदर्यदृष्टी होती. ए मोना, आता लग्न झालंय आपलं. आपल्याला कशाला हवंय परक्या पुरुषांकडून कौतुक? सुषमा, आपला माणूस कौतुक करत नसला ना तर असं परपुरुषाकडून कौतुक ऐकण्याची अपेक्षा नसते. आमचं ध्यान नेभडटच. सदा आईवडिलांसाठी श्रावणबाळाच्या भूमिकेत असतो. आणि हो, बहिणीवर तर भारीच जीव. तुझं बरं आहे ग. हम दो हमारा एक. त्याशिवाय सोबत डस्टबिन नाही. हे आमचे डस्टबिन आडीपाडीने आजारी पडतात. किती खर्च होतो काय सांगू तुला. ती श्यामल कुठे नोकरी करेल तर मग घरातलं कोण बघणार? माझ्या सासूला संधिवातामुळे काहीच झेपत नाही. तिचे सगळे सांधे जखडत असतात. अगं चालायचंच, म्हातारी खोडं ती. तूच समजून घे. तुझ्या दोन्ही लेकरांना सांभाळतात ना? सांभाळतात. अगं नातवंडांच्या डोक्यावर चांगलाच हात ठेवलाय त्यांनी. ओजस आजोबा पोथी वाचत असताना त्यांच्यासोबत बसतो. आणि आमची चिऊ, ती तर आजीबाई झालीय अगदी. आजीचे पाय काय दाबून देते, वाती काय वळते. मोना, अगं बोलत काय बसलो, निघूया लवकर. दोघीजणी सिनेमागृहाकडे रवाना झाल्या. पण नेमकं पिक्चर हाऊसफुल होतं. निराश होत दोघी जवळच्या समुद्रकिनारी गेल्या. दोन चार प्लेट पाणीपुरी आणि ओली भेळ खाल्ली. तिन्ही सांज झाली तसा सुषमाच्या पाळणाघरवाल्या काकूंचा फोन आला. सुषमाच्या लेकाने सोबतच्या मुलाच्या मांडीत पेनाची नीब घुसवली होती.
त्या मुलाची आई पाळणाघरवाल्या काकूंशी भांडत होती. सुषमा मग घाईतच घरी जायला निघाली. मोनाला आता घरी जाण्यावाचून पर्याय नव्हता. तिने घड्याळात पाहिलं, सात वाजले होते. साडेसातपर्यंत रमत गमत ती घरी पोचली. दारावर चपला पाहून तिला कळलं की पाहुणे मंडळी आत आहेत. सासूबाईंनी दार उघडलं तसं तिने खाली मान घालून सँडल काढले व सुमडीत स्नानघराकडे रवाना झाली. श्यामल नेहमीसारखीच साधीशी साडी नेसून तयार झाली होती. नेहमीसारखाच केसांचा एक शेपटा घातला होता तिने. मोनाला तिचं ते रूप पाहून किळस आली. तिच्याकडे एक तुच्छतेचा कटाक्ष टाकत ती बेडरूमकडे वळली. घोळदार गाऊन घालून पलंगावर आडवीही झाली. घरात प्रत्येकाला तिचं हे वागणं नित्याचंच होतं, पण श्यामलला बघायला आलेल्या मंडळींना तिचं वागणं जरा खटकलंच. नवऱ्या मुलाच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं. श्यामलच्या वडिलांनी वेळ मारून घेत त्यांना सांगितलं, सूनबाई नुकतीच कामावरून आली आहे, फार दमते काम करून, साहेबाचीही बोलणी खावी लागतात पोरीला. तिच्या गळ्यात बऱ्याच फायली मारतो म्हणे. चिऊनेही आजोबाची री ओढली, हो काका, मम्मांचा बॉस भारी खडूस आहे. त्याचवेळी श्यामल चहा व कांदे पोह्याच्या डिश घेऊन बाहेर आली. सावळी असली तरी नाकेडोळी नीटच, डोळ्यात चमक, लांबसडक शेपटा. शैलेंद्रला श्यामला बघताक्षणीच आवडली. प्रश्न होता शिक्षणाचा, पण तिचं बारावीनंतरचं शिक्षण ती लग्न झाल्यावरही करू शकते असं शैलेंद्रच्या आईने म्हटलं आणि श्यामलच्या गालावरची कळी खुलली. खूप इच्छा होती तिची पुढे शिकायची, निष्णात वकील व्हायचं होतं तिला. श्यामलचे वडील म्हणाले, बघ श्यामल, आमच्या आर्थिक विवंचनेत तुझं शिक्षण सुटलं होतं, पण आता नवऱ्याच्या घरी पोटभर शिक.
सगळं नीट होत आहे असं वाटल्यावर मोनाचा नवरा आत गेला व तिला बाहेर येण्यासाठी विनवण्या करू लागला. तशी प्रचंड नाराजीत मोनाने एक ड्रेस अंगावर चढवला आणि ती बाहेर आली. आतापर्यंत हॉलमधलं बोलणं मोनाच्या कानावर गेलंच होतं. पुस्तक हातात असलं तरी तिचे कान मात्र हॉलकडेच होते. श्यामलची फजिती तिला मैत्रिणींमध्ये रंगवून सांगायची होती, पण झालं उलटंच. मोनाच्या सासऱ्यांनी बॉसबद्दलची तिची नाराजी श्यामलच्या सासऱ्यांकडे मांडली होती. त्यात चिऊ तिच्या बॉसला खडूस म्हणाली होती व समोरच्या खुर्चीत तिचा बॉस शैलेंद्र विराजमान होता. श्यामलला मेल्याहून मेल्यासारखं झालं. बॉसने श्यामलला पाहूनही न पाहिल्यासारखं केलं. शैलेंद्र म्हणाला, माझी एक अट आहे. हल्ली काही आधुनिक मुली सासू सासऱ्यांना डस्टबिन, केराची टोपली असं उपहासाने म्हणतात. असे हे डस्टबिन त्यांना घरात नको असतात. काही जणी आधी लग्न करतात व नंतर वेगळा होण्याचा घोषा लावतात. मी माझ्या माई अण्णांचा एकुलता एक मुलगा आहे. त्यामुळे माझे माई अण्णा हे माझ्यासोबत राहणार नव्हे, तर मी माझ्या माई अण्णांकडेच राहणार. श्यामलला माझ्यासोबत माझ्या माई अण्णांच्या घरी राहायला आवडेल का? बॉसचं हे बोलणं, त्याचा त्याच्या आईवडिलांप्रतीचा आदर पाहून मोनाला स्वतःच्या बोलण्याची किंचित का होईना पण लाज वाटली. श्यामल मात्र आनंदाने, हो, मला तुमच्यासोबत माई अण्णांच्या घरात राहायला खूप आवडेल म्हणाले आणि माईने दोन्ही हात पसरून श्यामलला कवेत घेतलं.
श्यामलच्या आईवडिलांचे डोळे आनंद अश्रूंनी भरले. मोना मात्र विचार करत होती, उद्या बॉसला कसं काय समोर जायचं. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.